नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. आठवड्याच्या शेवटच्या व्यवहाराच्या दिवशी म्हणजेच 23 फेब्रुवारीला शेअर बाजारात थोडीशी घसरण पाहायला मिळाली आहे. बाजार उघडताच निफ्टीने 22,297चा सर्वकालीन उच्चांक गाठला. यापूर्वी 21 फेब्रुवारी रोजी निफ्टीने 22,249चा सर्वकालीन उच्चांक गाठला होता. सकाळी बाजार तेजीत सुरू झाला. सेन्सेक्स जवळपास 250 अंकांनी तर निफ्टी 73 अंकांच्या वाढीसह उघडला. मात्र दिवसभराच्या व्यवहारात बाजारात प्रॉफिट बुकिंगमुळे झाली. त्यामुळे दिवसाअखेरीस निफ्टी 4 अंकांच्या घसरणीसह 22,212वर बंद झाला, तर सेन्सेक्स 15 अंकांनी घसरून 73,142च्या पातळीवर बंद झाला. सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 17 शेअर्समध्ये घसरण आणि 13 शेअर्समध्ये वाढ झाली आहे. तर निफ्टी 50मधील 24 शेअर्स वाढीसह आणि 26 शेअर्स घसरणीसह बंद झाले. फोसेको इंडिया. फोसेको इंडिया ही स्पेशालिटी केमिकल्स क्षेत्रातील कंपनी. शुक्रवारी बाजार बंद होताच त्याचे तिमाही निकाल जाहीर झाले. त्याचबरोबर कंपनीने 2023साठी डिव्हिडंडही जाहीर केला आहे. कंपनीचा डिसेंबर तिमाहीतील नफा हा गेल्या वर्षीच्या तुलनेत 12.25 कोटींवरून 16.31 कोटी रुपये झाला आहे. कंपनीचे व्यावसायिक उत्पन्न 105.7 कोटी रुपयांवरून 122.32 कोटी रुपये झाले. त्याचवेळी कंपनीचा एकूण खर्च 91.39 कोटी रुपयांवरून 105.15 कोटी रुपयांपर्यंत वाढलाही आहे. यासह कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 25 रुपये इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. शुक्रवारच्या व्यवहारात शेअर 1.7 टक्क्यांच्या वाढीसह 3,847च्या पातळीवर बंद झाला आहे. दिवसभराच्या व्यवहारात हा शेअर 3,900 रुपयांच्या पातळीवर पोहोचला होता. गेल्या वर्षभरात ह्या स्टॉकमध्ये सातत्याने वाढ होत आहे. स्टॉक एका आठवड्यात 4% तर एका महिन्यात सुमारे 7% आणि 3 महिन्यात 12% आणि गेल्या एका वर्षात 89% आणि 3 वर्षात 2016 टक्क्यांनी वाढला आहे. सॅनोफी इंडिया. फार्मा क्षेत्रातील कंपनी सॅनोफी इंडियाने शुक्रवारी बाजार बंद होताच आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत 5 टक्क्यांनी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 131 कोटी रुपयांवरून 138 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 672 कोटी रुपयांवरून 694 कोटी रुपये झाले. एबिटा 166.9 कोटींवरून 187.4 कोटीवर पोहोचले. एबिटा मार्जिन 24.8 टक्क्यांवरून 27 टक्क्यांपर्यंत वाढले. कंपनीने माहिती दिली आहे की बोर्डाने 31 डिसेंबर 2023 रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी 50 रुपये प्रति शेअर इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने यासाठी 7 मार्च 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. डिव्हिडंडची रक्कम 20 मार्च रोजी किंवा त्यानंतर दिली जाईल. कंपनीच्या ह्या निकालाचा आणि डिव्हिडंडच्या घोषणेचा परिणाम पुढील सत्रात दिसून येईल.
पंजाब अँड सिंध बँक. 28 फेब्रुवारी 2024 रोजी पंजाब अँड सिंध बँकेच्या संचालक मंडळाची बैठक होणार असल्याची माहिती बँकेने दिली आहे. बँकेच्या म्हणण्यानुसार ह्या बैठकीत 2000 कोटी रुपये उभारण्याच्या योजनेवर विचार केला जाईल आणि त्यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. हे पैसे पुढील 12 महिन्यात एक किंवा अधिक हप्त्यांमध्ये उभे केले जाऊ शकतात. यासाठी public issue, right issue, QIP, preferential issue किंवा इतर कोणतेही मार्ग यासारखे एक किंवा अधिक मार्ग वापरता येतील, असे बँकेने सांगितले. शुक्रवारच्या व्यवहारात पंजाब आणि सिंध बँकेचा शेअर 2.48 टक्क्यांच्या घसरणीसह 66.66च्या पातळीवर बंद झाला. स्टॉकची वर्षातील सर्वोच्च पातळी 77.5 आहे आणि त्याची सर्वात कमी पातळी 23.06 आहे. एका वर्षापूर्वी स्टॉक 30च्या खाली होता. ह्याचा अर्थ एका वर्षात स्टॉकने गुंतवणूकदारांचे पैसे दुप्पट केले आहेत. पेटीएम. पेटीएम ॲपवर UPI operation सुरू ठेवण्याचा निर्णय आता NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या हातात आहे. शुक्रवारी रिझर्व्ह बँकेने माहिती दिली की त्यांनी NPCIला UPI चॅनलसाठी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन प्रोव्हायडर म्हणून पेटीएमची मूळ कंपनी 197 कम्युनिकेशनच्या अर्जावर निर्णय घेण्याचा सल्ला दिला आहे. रिझर्व्ह बँकेने सांगितले की जर NPCIने 197 कम्युनिकेशन्सला TPAP मंजुरी दिली तर सर्व विद्यमान वापरकर्ते नवीन हँडलवर स्थलांतरित होईपर्यंत पेटीएममध्ये कोणतेही नवीन वापरकर्ते म्हणजे नवीन युजर्स जोडले जाणार नाहीत. रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार 197ला TPAPचा दर्जा मिळाल्यास वापरकर्ते पूर्णपणे नवीन नियुक्त केलेल्या बँकांमध्ये स्थलांतरित होतील आणि ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत TPAPमध्ये कोणतेही नवीन युजर्सचा समावेश केला जाणार नाही. TPAP परवाना मिळाल्याने पेटीएम वापरकर्ते UPIद्वारे डिजिटल पेमेंट करू शकतील. पेटीएम QR वापरणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी 197 कम्युनिकेशन्स एक किंवा अधिक PSP बँकांमध्ये सेटलमेंट खाती उघडेल. त्याचवेळी रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे की पेटीएम हँडलवरून युजर इतर बँकांमध्ये शिफ्ट करणे सोपे करण्यासाठी NPCI 4 ते 5 बँकांना पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडर बँकेचे प्रमाणपत्र देऊ शकते. ज्या ग्राहकांची खाती आणि वॉलेट पेटीएम पेमेंट्स बँकेत आहेत त्यांनी 15 मार्चपूर्वी त्यांचा पर्याय शोधावा, असे रिझर्व्ह बँकेने सांगितले. NPCI या नेटवर्कवर प्रदान केलेल्या UPI संबंधित वित्तीय सेवांचे निरीक्षण करते. पार्टनर बँकांद्वारे व्यापारी व्यवहार पूर्ण करण्यासाठी पेमेंट सर्व्हिसेस प्रोव्हायडरना NPCIकडून TPAP licence घेणे आवश्यक आहे. UPI व्यवहार पेमेंट्स बँकेद्वारे केले जात असल्यामुळे पेटीएमला TPAPचा दर्जा प्राप्त नाही. 20पेक्षा जास्त सर्व्हिस प्रोव्हायडर्सना TPAP दर्जा मिळाला आहे. त्यामध्ये ॲमेझॉन पे, गुगल पे, मोबिक्विक, फोनपे इत्यादींचा समावेश आहे. टिप्स इंडस्ट्रीज लिमिटेड शेअर बायबॅकसाठी कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 28 फेब्रुवारी रोजी होणार आहे. कंपनीच्या प्रमोटर्सने टिप्समधील 5% हिस्सा विकला आहे, तर SBI mutual फंडाने 64.25 लाख शेअर्स म्हणजे 5% स्टेक 380 कोटी रुपयांना खरेदी केले आहे. आता प्रमोटरचा हिस्सा 68.92 टक्क्यांवर आला आहे. शुक्रवारी कंपनीचे शेअर्स 2 टक्क्यांनी वाढून 498 रुपयांवर बंद झाले. स्टॉक एका महिन्यात 30% तर एका वर्षात 227% आणि 3 वर्षात 1100% वाढला आहे.
शेअर बायबॅक म्हणजे काय? तर शेअर बायबॅक ही अशी परिस्थिती आहे की जेव्हा एखादी कंपनी तिच्या भांडवलामधून स्वतःचे शेअर्स परत विकत घेते. बायबॅक म्हणजे कंपनीचा असा विश्वास आहे की शेअर्सच्या किमती बाजारात कमी होत आहेत. शेअर बायबॅकमुळे कंपनीचे भागभांडवल कमी होते. खरेदी केलेले शेअर्स रद्द केले जातात. खरेदी केलेले शेअर्स पुन्हा जारी करता येत नाहीत. इक्विटी भांडवलात घट झाल्यामुळे कंपनीची शेअर कमाई म्हणजेच EPS वाढते. बायबॅक स्टॉकला चांगला PE देते. सर्वोटेक पॉवर सिस्टीम्स लिमिटेड ही कंपनी LED lighting आणि सौर उत्पादने जसे की पंखा, solar home lighting systems, pump controller, bulb आणि पॅनल बनवते आणि विकते. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड HPCL कडून कंपनीला 1500 DC fast चार्जिंगची ऑर्डर मिळाली. ही बातमी येताच शेअरला अप्पर सर्किट लागले. गुरुवारच्या 93.15 रुपयांच्या तुलनेत शुक्रवारी शेअर 93.95 रुपयांवर उघडला. यानंतर हा शेअर 97.80 रुपयांच्या किमतीला अप्पर सर्किटवर लॉक झाला. शेअरने एका आठवड्यात 10%, एका महिन्यात 21% आणि एका वर्षात 400% आणि 3 वर्षात 5000% इतका परतावा दिला आहे. कंपनीतील प्रमोटरचा हिस्सा 60.6% इतका आहे आणि 5 तिमाहीपासून यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. कंपनीचा एकही शेअर तारण ठेवलेला नाही.